शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आपण मागच्या साधारणतः 1.5 महिन्यापूर्वी टरबूज आणि खरबूज, कलिंगड आणि खरबूजचं वेबिनार घेतलं होतं आणि त्या वेबिनारमध्ये आपण हे सांगितलं होतं की जो पहिला टप्पा आहे, सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे, तो रमजान जेव्हा सुरू होईल, म्हणजे 19 फेब्रुवारीला रमजान सुरू होईल, त्याच्या आत आपलं टरबूज आणि खरबूज संपलं पाहिजे. मग ते केव्हाही संपू द्या, ते डिसेंबरला संपू द्या, जानेवारीला संपू द्या, तुम्हाला दर मिळणार म्हणजे मिळणार. दुसरा टप्पा कुठला असला पाहिजे त्याच्याविषयी आज मी सांगणार आहे. पण एक थोडंसं ट्विस्ट त्याच्यामध्ये ह्यावर्षी असं झालं, मी बऱ्याचशा नर्सरीचा सर्वे करून आलेलो आहे. यावर्षी नर्सऱ्यांमधनं टरबूजचा खप हा 50% कमी आहे. थोडी खात्री अजून करावी म्हणून बऱ्याचशा सीड कंपन्यांचा जो सीडचा सेल आहे त्याची मी फिगर काढली, तो सुद्धा जवळपास 50% कमी आहे. म्हणजे असं वाटतंय आत्ता की ह्या वर्षी रमजानमध्ये सुद्धा फार दर कोलमडणार नाही, म्हणजे जो 3 रुपये 4 रुपयावर दर येतो तो होणार नाही असं आत्ता तरी वाटतंय. पण त्याच्या आत जो दर मिळणार आहे तो रेकॉर्ड ब्रेकच मिळणार आहे आणि असं सांगणारा ह्या सीझनमधले पहिला व्यक्ती मी आहे, हे मी गर्वाने सांगतो. आता मी दुसरा टप्पा कुठला ते तुम्हाला आज सांगतोय. दुसरा टप्पा म्हणजे तुम्ही अशा वेळेस लागवड करा, 21 मार्चला ईद आहे, साधारणतः 25 मार्च ते 30 मार्चला तुमचं टरबूज किंवा तुमचं खरबूज हे सुरू झालं पाहिजे. इथून पुढे म्हणजे आजची तारीख आहे 28 डिसेंबरला मी हा व्हिडिओ बनवतोय, इथून पुढे हळूहळू टेम्परेचर अप व्हायला सुरुवात होईल, जसं जसं संक्रांतीनंतर तर बऱ्यापैकी अप होईल. मग मला जर 30 मार्चला माझं टरबूज, माझं कलिंगड मार्केटला जर आणायचं असेल तर तिथून बरोबर 70 दिवस आधी, 70 ते 75 दिवस आधी मला जावं लागेल. 30 मार्च म्हणजे मार्चचे 30 दिवस, फेब्रुवारीचे 30 दिवस किंवा 28 दिवस, हे झाले 60 दिवस, आणि जानेवारीतले 15 दिवस म्हणजे 15 जानेवारी, 10 जानेवारी, 15 जानेवारी किंवा 20 जानेवारी हा ह्या वर्षाचा टरबूजचा दुसरा अतिशय महत्त्वाचा टप्पा असेल. यामध्ये तुम्ही कलश सीडचं प्रचंड, सिंजेंटाचं सिम्बा, सिमोन्सचं बाहू किंवा मॅक्स किंवा मेलोडी अशा व्हरायटींची निवड करू शकतात. US ॲग्रीची सुद्धा एक 2208 म्हणून एक चांगली व्हरायटी आहे. पण हे जे 4-5 वाण मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितले, या वाणाची निवड तुम्ही करू शकता. या वर्षाचा कलिंगडाचा आणि खरबूजचा दुसरा टप्पा जो असणार आहे तो असणार आहे 15 जानेवारी ते 20 जानेवारी. ह्या टप्प्यामध्ये जर लागवड करता आली तर तुम्हाला नक्कीच लॉटरी लागल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.